सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त देश विदेशातील पूजनीय भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत व पूजनीय दलाई लामा यांच्या मंगल मैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद व जाहीर धम्म सभा या सभेसाठी तमाम बौद्ध धर्मांना व उपस्थित उपासिकांना नम्रतेचे आवाहन करण्यात येते की दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठिकाण हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान nashik या ठिकाणी आयोजित केला असून या कार्यक्रमाचा आयोजक प्रकाशजी लोंढे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष व आरपीआयच्या पक्षाच्या वतीने करण्यात आलाय. या धम्म ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद निमित्ताने चांदवड तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांची बैठक आज दिनांक चार दोन हजार पंचवीस रोजी चांदवड गणूर चौफुली येथे असलेली शासकीय विश्रामगृह यामध्ये घेण्यात आली. यावेळी या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश लोंढे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष संजय मामा भालेराव, रिपाई पॅन्थर नेते भूषण भाऊ लोंढे, संस्थापक पी एल ग्रुप भारत जगताप, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ तेलोरे, जिल्हा सरचिटणीस अहिरे, जिल्हा उपाध्यक्ष मालतीताई जाधव, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी कविताताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी आदी उपस्थित असून तर यांचा शाल पुष्प गुच्छ देऊन सत्कार चांदवड तालुक्यातील आरपीआयचे कार्यकर्ते यांनी केला. हा कार्यक्रम पक्षाच्या विरोधात आहे व जरी आमच्या मागे पक्षाचे लेबल असेल परंतु धम्म आणि राजकारण या नाण्याच्या दोन बाजू आहे, त्यामुळे जाती सलोखा निर्माण करावे याकरिता आपण सर्वांनी या धम्म परिषद कार्यक्रमाला सफेद वस्त्र प्रत्येकाने घालून हजर राहावे असे आवाहन प्रकाश लोंढे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले. या धम्म परिषद बैठकीवेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी चांदवड तालुक्यातील जिल्हा नेते प्रकाश जाधव, ज्येष्ठ नेते अनिल केदारे, चांदवड देवळा अध्यक्ष ताराचंद अहिरे, तालुका अध्यक्ष रवींद्र जाधव, शहराध्यक्ष उमेश जाधव, तालुका उपाध्यक्ष किशोर अहिरे, सुरेश निर्भवणे, संजय बनकर, राजेंद्र जाधव, सुनील अहिरे, संजय निर्भवणे, जगदीश बागुल, संजय निकाळे, आकाश बनकर, सागर गोडबोले, लहानू अहिरे, मायाताई निर्भवणे, सखुबाई पटाईत, शीतल अहिरे, सुनीता अहिरे, सुरेखा पवार आदी उपस्थित होते. तर ऐतिहासिक धम्म परिषद संदर्भात प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली आहे.
च्या बैठकीसंदर्भात काय सांगाल?
दोन मार्च श्री काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जो मंगलमैत्री दिन आहे, त्या निमित्तानं nashik जिल्ह्याला यजमानपद मिळाले. ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. बौद्ध धम्म परिषद ही हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान गोलक्लब nashik येथे दुपारी चार वाजता आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले साहेब आहेत, स्वागताध्यक्ष मी स्वतः प्रकाश लोंढे, तर सरचिटणीस म्हणून भदंत सुगत महाथेरो चिटणीस भदंत संघरत्न आणि हा कार्यक्रम पक्ष विरहित आहे. जरी आमच्या मागं पक्षाचं लेबल असेल तर धम्म आणि राजकारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. जाती सलोखा निर्माण करावा, समता बंधुता प्रस्थापित करण्याबरोबरच गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करणं हा प्रामाणिक उद्देश असून हा मानवमुक्तीचा लढा कायमस्वरूपी स्मरणात असण्यासाठी या जागतिक बौद्ध धर्माचं परिषदेचं आयोजन केलंय. देशातील नव्हे जगातील जवळजवळ दहा ते पंधरा देशाचे धम्मगुरू, थेरो, महाथेरो, महंत यांना सुद्धा आपण या दिवशी आमंत्रित करतोय. धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा एकमेव प्रामाणिक उद्देश घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व धर्माचे लोक यामध्ये सामील होणार आहेत. विविध पक्ष संघटनाचे लोक सुद्धा यामध्ये सामील होणार आहेत. थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम असावा म्हणून महाराष्ट्राचे महागायक साजनजी बेंदे आणि त्यांची टीम, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोराला, हे गाणं उभ्या भारतात धुमाकूळ घालतंय. त्याच्या महागायिका मंजुषाताई शिंदे, महागायिका भाग्यश्री इंगळे, सारेगमप आणि गावामध्ये गाव फेमस असणारा संतोष जोंधळे असा पंचरंगी कार्यक्रम सुद्धा आपण आयोजित केला. मी जनतेला विनम्र आवाहन करणार, या आणि सामील व्हा. फक्त आग्रहाची विनंती किंवा विनम्र अपेक्षा अशी की आपण दर टायमाला रंगीबेरंगी कपडे घालतोच ना, परंतु हा धम्मसंस्कार विधी या दिवशी जर पांढरे वस्त्र परिधान करून आले तर अधिक हा ऐतिहासिक कार्यक्रम साजेसा होईल. आज चांदवड तालुक्याच्या माझ्या प्रमुख शिलेदाराने पॅन्थर प्रकाशजी जाधव, पॅन्थर अनिल भाई केदारे.